शेतकरी भावांनो, एक जूनच्या संपामध्ये तुम्ही ताकदीनिशी उतरलात, आपलं दूध रस्त्यावर फेकलं, आपला भाजीपाला नासवला, माझं पण मन तीळ तीळ तुटलं. तुमच्या या एकीला माझा सलाम. पण भावांनो, पुन्हा एकदा फितुरीनं घात केला, षडयंत्र रचलं गेलं. मुख्यमंत्र्याशी चर्चा करणारे भाजपचे कार्यकर्ते त्या ठिकाणी मॅनेज झाले आणि भावांनो, आश्वासनाच्या खेरीज आपल्या पदरी काहीच नाही पडलं. निवडणुकीत सुद्धा याच भाजप सरकारनं आश्वासनं दिली होती, ती तीन वर्षात का पूर्ण नाही झाली? पुन्हा एकदा किसान क्रांतीची कोर कमिटी आश्वासनाचं गाजर घेऊन मागे आली. ही माणसं कोण आहेत हे तपासण्याची वेळ आता आलेली आहे. आणि आपलं आपले कष्ट, आपली जिद्द, आपली चिकाटी पुन्हा एकदा धुळीला मिळवली. म्हणून यांना एवढीच प्रसिद्धीची हाव होती, आमच्या शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळायचं नव्हतं. मला मला आपल्याला सांगायचंय की आता आता हा लढा आपल्याला पुन्हा पुन्हा आपल्यालाच लढावा लागेल. म्हणून माझ्या शेतकरी भावांनो, पुन्हा एकदा या भाजपच्या सरकारनं षडयंत्र करून आपली एकी विस्कळीत करण्याचं काम केलंय. पुन्हा एकदा पेटून उठावं लागेल आणि आता हे काम नेटानं उभं करावं लागेल. शेतकरी भावांनो, आपण माघार घेतलेली नाही. हा वनवा अजून आपल्याला पेटवायचा आहे. संप माघारी घेतलेला नाही, संप आपल्याला सुरूच ठेवायचा आहे. म्हणून हा लढा लढण्यासाठी अजूनही तयारीत राहा, सज्ज राहा आणि हा लढा यशस्वी करा.